नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामध्ये व तसेच इतर तालुक्यामधील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे पूर्वगणन करणे व शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगिती देण्याबाबत महत्त्वाचा असा शासन निर्णय दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आला आहे. मित्रांनो मित्रांनो दुष्काळ जाहीर करण्यात आला या संबंधित सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणारा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन अपडेट्स. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, शासन परिपत्रक असे लिहिले आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील महसूल व वन विभाग यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यामधील दुष्काळ जाहीर करून व तसेच या तालुक्यांना व्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्च पर्जन्यमान सातशे पन्नास एम एमपेक्षा कमी झाले आहे अशा एक एकूण एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सद सहित परिस्थिती घोषित करून दुष्काळ भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहे. या परिपत्रकाने सूचित करण्यात येते की संदर्भातील वाचा क्रमांक पाच येथे नेमून केलेला दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या या राज्यातील चोवीस तालुक्यामधील गंभीर उपायांचा व सोळा तालुक्यामधील मध्य
स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भातील सहा येथे नेमून केलेला दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार एक एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सहज परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत करण्याची वसुली स्थगिती अल्प मुदत पीक कर्जाचे म मध्यम रुपयांच्या कर्जाची पूर्वगणना करण्यास मान्यता देत आहे. या त्या अनुषंगाने व्यापारी बँकेच्या बँकेच्या महाराष्ट्र सहकारी बँक लिमिटेड आणि संबंधित जिल्हा बँकची ख आवश्यक ही कारवाई करण्यात येईल. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाची परतफेड दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याच्या वरीलप्रमाणे बाधित शेतकऱ्यांतील तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीची पीक कर्जाची परतफेड करू शकत नाही अशा शेतकऱ्यांच्या लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीस या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासहित भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर निर्देशानुसार पूर्वगणना करण्यात यावे व तसेच तसेच खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ घोषित करावा असे निर्देश निर्देश आदेश दहा नोव्हेंबर दोन हजारपासून अंमल अंमलबजावणी येत आहे मित्रांनो. आणि त्या संबंधित शासन निर्णय आहे मित्रांनो. खरीप दोन हजार तेवीसमधील पीक कर्जाची पूर्वगणना कारवाई सर्व बँकेची तीस एक तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावी अशी सांगितलं आहे मित्रांनो. धन्यवाद.